सहकार महर्षी आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने संत कबीर प्रतिष्ठान लातूर व लातूर जिल्हा हिंदी साहित्य परिषदेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. साहेबाबद्दल बोलायचं म्हणजे त्यांचे वेगवेगळ्या क्षेत्रामधले वेगवेगळे पैलू आहेत. राजकारण असेल, समाजकारण असेल, साहित्य क्षेत्र असेल किंवा सांस्कृतिक क्षेत्र असेल, या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये साहेबाचं काम महत्त्वाचं राहिलेलं आहे. राजकारणामध्ये तर त्यांचं काम महत्त्वाचं आहेच, म्हणजे त्यांच्या राजकारणाची सुरुवात बाबळगाव ग्रामपंचायतीचे सदस्य, त्यानंतर सरपंच, लातूर जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती, लातूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, त्यानंतर DCCचे चेअरमन, विधान परिषदेचे सदस्य, दोन वेळेस महाराष्ट्राचे मंत्री, हा जो त्यांचा वाढता आलेख आहे आणि या क्षेत्रामध्ये त्यांनी उत्तम असं काम केलेलं आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे की साहेब ज्यावेळेस लातूर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, त्यांच्या सूक्ष्म नियोजन व अभ्यासपूर्ण सर्व गोष्टीमुळे लातूर जिल्हा परिषद महाराष्ट्रामध्ये नंबर 1वर आलेली होती. व त्याचप्रमाणे DCCचं कामसुद्धा फार महत्त्वाचं आहे. सांगण्याचा उद्देश हा आहे की साहेबांनी ज्या ज्या ठिकाणी काम केलेलं आहे त्या त्या ठिकाणी ती संस्था, मग ती ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, DCC असो किंवा महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये किंवा मंत्री म्हणून त्यांनी जे काम केलेलं आहे ते फार महत्त्वाचं आहे, लोकोपयोगी आहे. त्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये समाजातील गोरगरीब जनतेसाठी काम केलेलं आहे. आपण पाहतो, जवळपासचे जे सहकार क्षेत्र आहे ते सहकार क्षेत्र पूर्णपणे बुडीत निघालेलं आपल्याला पाहायला मिळतं. पण लातूर जिल्ह्यामध्ये साहेबाच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या बँका असतील, कारखाने असतील, शिक्षण संस्था असतील, ह्या उत्तमपणे काम करतायत. आणि त्यामुळं साहेबाचा स्पर्श ज्या ठिकाणी झाला, त्याला आपण म्हणू की हा परिस्पर्श आहे. ज्या संस्थेला हा स्पर्श झाला त्या संस्थेचं सोनं या ठिकाणी आपल्याला झालेलं पाहायला मिळतं. या व्यतिरिक्त साहित्यिक क्षेत्रामध्ये आपण पाहतो की साहेबाचं वाचन प्रचंड आहे. ज्या ज्यावेळेस आम्ही त्यांना भेटायला जातो तर वेगवेगळ्या क्षेत्रावर ते चर्चा करतात. खरं म्हणजे त्यांना भेटायला जायचं म्हणजे स्वतःला अपडेट करून जावं लागतं. आणि हिंदी साहित्यामध्ये त्यांनी प्रेमचंद वाचलेला आहे, अमृता प्रीतम वाचलेली आहे व अनेक असे लेखक मराठीचे असतील किंवा हिंदीचे असतील, अनेक लेखक त्यांनी वाचलेले आहेत. चर्चा करताना एक प्रसंग असा होता की आजचं जे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी आहे, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर प्रेमचंदाची कविता म्हणून एका पत्रकारांनी साहेबाला मॅसेज पाठवला आणि मी गेल्यानंतर साहेब मला म्हणाले की माझ्या माहितीमध्ये प्रेमचंदानी तर काहीतरी कविता लिहिलेली नाही आहे. म्हणजे एवढं सूक्ष्म अध्ययन, व्यासंग त्यांना साहित्य क्षेत्राचा सुद्धा आहे. आणि ते नेहमी म्हणत असतात की तुम्ही सध्या काय वाचताय, काय लिहिताय, जे नवीन नवीन आहे साहित्य क्षेत्रामध्ये आम्हाला सुद्धा सांगत चला. आणि प्रचंड असं वाचन त्यांचं आहे आणि या वाचनामुळं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कुठल्याही विषयाचा प्राध्यापक असेल किंवा व्यक्ती असेल, तर त्याच्याशी चर्चा साहेब हे करत असतात. मग मराठी असेल किंवा हिंदी असेल, इतिहासाचा प्राध्यापक असेल किंवा अर्थशास्त्राचा प्राध्यापक असेल, तर वेगवेगळ्या विषयावर त्यांचं वाचन साहेबाचं आहे. सांस्कृतिक क्षेत्रामध्ये तर आपल्याला माहीत आहेच की साहेबांना संगीत क्षेत्राची आवड आहे आणि या व्यतिरिक्त त्यांचं जे काम फक्त लातूर जिल्हाच नव्हे, सहकार क्षेत्रामध्ये ज्या संस्था, ज्यामध्ये कारखाने असतील, बँका असतील, तर त्यांनी ज्या पद्धतीनं काम केलेलं आहे निस्वार्थीपणे, जो गरीब व्यक्ती आहे, शेतकरी आहे, मजूर आहे, त्याच्या जीवनामध्ये प्रगती कशी होईल, त्याचं जीवन आनंदी कसं होईल, यासाठी साहेबांनी नेहमी प्रयत्न केलेला आहे. कारखान्याच्या माध्यमातून, मग तो कारखाना मांजरा असेल, विकास असेल, रेणा असेल, जागृती असेल, या कारखान्याच्या माध्यमातून किंवा बँकेच्या माध्यमातून अनेक गरिबासाठी योजना राबवून त्यांनी सामान्य लोकांच्या जीवनामध्ये जीवन आनंदी करण्याचं काम साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. रेणा साखर कारखाना शेतकऱ्याच्या जीवनामध्ये क्रांती तर झालीच, शेतकऱ्याचं जीवन तर सुधारलंच, पण साहेबाची इच्छा अशी आहे की शेतकऱ्याचा मुलगा हा शेतकरीच नाही झाला पाहिजेत, तर तो MPSC आणि UPSC देऊन तो अधिकारी झाला पाहिजेत. या इच्छेमुळं साहेबांनी रेणा साखर कारखान्यावर UPSC, MPSCचे क्लासेस या ठिकाणी चालू केलेत. विद्यार्थ्यासाठी, ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत, गोरगरिबाचे जे विद्यार्थी आहेत, शेतकऱ्याचे जे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यासाठी त्यांनी रीडिंग रूम चालू केलेली आहे. स्पर्धा परीक्षेचे हजारो पुस्तकं त्या ठिकाणी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यासाठी उपलब्ध आहेत. आणि आता अशामध्ये श्रीमती सुशीलादेवी देशमुख महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये हे स्पर्धा परीक्षेचे क्लासेस या ठिकाणी चालू करण्यात आलेले आहेत. म्हणजे ग्रामीण भागातील विद्यार्थी स्पर्धा परीक्षामध्ये आला पाहिजेत, त्याची या स्पर्धा परीक्षेसाठी तयारी व्हावी म्हणून क्लासेस सुरू करण्यात आलेले आहेत. तर उद्देश हाच आहे की शेतकऱ्याचा मुलगा, गरिबाचा मुलगा हा अधिकारी बनला पाहिजेत, हे साहेबाचं एक उद्देश आहे, साहेबाचं एक लक्ष आहे, साहेबाची आकांक्षा आहे. आणि त्यामुळं कारखान्याच्या माध्यमातून असेल किंवा बँकेच्या माध्यमातून असेल, साहेब असे अनेक उपक्रम, समाज उपयोगी उपक्रम हे नेहमी चालवत असतात. साहेबाचा व्यासंग हा भरपूर आहे. जसं सुरुवातीला मी म्हणालो की साहित्याचं वाचन त्यांचं तर आहेच, आणि आत्तापर्यंत आपण पाहतोय की लातूर जिल्ह्याचं जे सहकार क्षेत्र आहे, साहेबाच्या मार्गदर्शनाशिवाय लातूर जिल्ह्याच्या सहकार क्षेत्राचं पानसुद्धा या ठिकाणी हलत नाही. फक्त लातूर जिल्हाच नव्हे तर मराठवाडा आणि महाराष्ट्राच्या सहकार क्षेत्रामध्ये किंवा राजकारणामध्ये साहेबाचं आदरणीय स्थान आहे. त्याच्यामागचं कारण साहेबांनी आतापर्यंत ज्या संस्था, कारखाने असतील, बँका असतील, शिक्षण संस्था असतील, ज्या पद्धतीनं या सर्व संस्थांनी विकास केलेला आहे, त्यामुळं साहेबाचं नाव सहकार क्षेत्रामध्ये, राजकारणामध्ये आदरानं या महाराष्ट्रामध्ये घेतलं जातं. आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या अमृत महोत्सवानिमित्त ज्या वेगवेगळ्या मान्यवरांच्या मुलाखती घेतल्या जात आहेत, त्याबद्दल झी न्यूजचे संपादक गुलाब पाटील यांचं आभार आणि